नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच दिवाळी भेट. जाणून घ्या सविस्तर ही आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सणासुदीच्या हंगामापूर्वी केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना भेट देणार आहे. केंद्र सरकार महागाई भत्ता डीए आणि महागाई सवलत डीआर मध्ये 3% वाढ जाहीर करणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. देशभरातील 1.2 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या निर्णयाचा फायदा होईल. त्याची औपचारिक घोषणा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात केली जाऊ शकते. यावेळी सरकार दिवाळीच्या वेळी ही घोषणा करेल, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सणासुदीच्या काळात अतिरिक्त दिलासा मिळू शकेल. दुरुस्तीनंतर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 55% वरून 58% पर्यंत वाढेल. ही वाढ जुलै 2025 पासून लागू मानली जाईल. म्हणजेच कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्याची थकबाकी देखील मिळेल, जे ऑक्टोबरच्या पगारासह दिली जाणार आहे. केंद्र सरकार दरवर्षी दोनदा महागाई भत्ता वाढवते. पहिली सुधारणा होळीपूर्वी, दुसरी सुधारणा दिवाळीपूर्वी. गेल्या वर्षी ऑक्टोबर 2024 मध्ये सरकारने दिवाळीच्या सुमारे 2 आठवडे आधी महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा केली होती. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.